Pranavi बघा, तिला पायरीवरून उतरायचं होतं बरं का, तिला पायरीवरून उतरायचं होतं प्रणवीला, त्यासाठी रडते. आणि हात दे म्हणून, हात दे, हात दे, पकड हात, हात बघा, हात बघा कशी मागं घेते, हात दे, कसं मागं घेतलं ना हात बघा, आणि भावाचा हात पकडला आणि मागे हात घेते, ते हात ते बघा, बघू शकता. उशीर झाला आहे संभवला शाळेत जायला, म्हणून मी म्हणलं तिला पायरीवरनं मी घेतली खाली, तर मला म्हणते सोड ना, मला स्वतःहून जाऊ दे पायरीवरून खाली, असं म्हणते बरं का. ऐकत नाही अजिबात, गाड्या आल्या तरी बघा येत नाही, लगेच भावाचा हात पकडला तिने. रडू नको रस्त्याने, रस्त्याने रडू नको, रस्त्याने रडायचं नाही. ऐकत नाही बरं का, अजिबात ऐकत नाही, एवढी शाईच आहे, एवढा त्रास देते ना, भयंकर त्रास देते. हात पकड, जा पकड, जा पकड त्याचा हात. बघा त्याला, तिला माझा हात पकडायचाच नाही आहे बरं का. का तर मग एवढे रागिष्ट आहे ना, खूप राग आहे तिला. धावपळ धावपळ, नुसती धावपळ धावपळ होते. सकाळ सकाळ झोपेतनं उठवलं आहे तिला, त्यामुळे त्याला म्हणलं कोण दिसलं तर कोणाबरोबर जा म्हणून, असं त्याला म्हणलं होतं, तर कोणी दिसलं नाही, तर म्हणलं चला. आणि कसं आपण एक दुसऱ्या वेळेस सांगतो कोणाला तरी घेऊन जा, त्याला तो काय लहान नाही, बरेच जण म्हणतात तो काय लहान नाही, त्याला काय उचलून घ्यायचं नाही, कुणाबरोबर पण जाऊ शकतो. पण कसे सगळीच लोकं सारखी नसतात बरं का, सगळीच लोकं सारखी नसतात हो. माणसाला माणुसकी आहे का, माणसाला जाणीव नसते, माणसाला जाणीव राहत नाही, काही गोष्टींची जाणीव नसते माणसाला, असं असते. म्हणलं आता येते ह्याला सोडून पहिले ह्याला. जीवाचं नुसतं वडाताण चालू आहे माझ्या, आणि ही त्याच्यात एक रुसते फुगते. आता हात पकडला नाही बघा, माझ्यावर हात पकडला नाही, मोबाईल पण असं लांब पकडायला नाही होत, हात दुखतोय. हा बघा संभव आहे मागं. पोराला कुठं दररोज दररोज कोणाबरोबर हे करायचं, म्हटलं जाऊ दे चल, त्याला पण वाटते. माझं पण हाल होतात, दुपारी 12 वाजता परत आणायला जायचं त्याला शाळेत. हाल म्हणजे काय, तर ही छोटी आहे म्हणून सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करा, नाहीतर काय 5-10 मिनटाचं पण काम नाही, सोडून यायचं आणि आणायचं, जायचं, सोडायचं. लहान लेकरं असल्यामुळं काय सुचत नाही आणि काय होत नाही, सगळे कामं सक्सेस.
आपण काय कुणाच्या कुणावरती अवलंबून राहू शकत नाही. शेवटी आपली लेकरं आहेत, आपल्याला सोडायला जावंच लागते. कोणावरती अवलंबून राहून काय उपयोग आहे सांगा? कोणी नाही म्हटलं म्हणून आपण काय आपल्या लेकरांना शिकवायचं राहणार आहे का? असं आहे ना. मी तरी 1 महिन्याची होती पिल्लू तेव्हापासून, पिल्लू माझी 1 महिन्याची होती तेव्हापासून मी हे संघर्ष करत आले, सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करत आले. आता तर पोर लेक माझी मोठी झाली आहे, चालती बोलती झाली आता. अशी घ्यायची 1 महिन्याची होती तेव्हापासून लोकं बघायची पावसा पाण्यातनं थंडी वाऱ्यातनं कशी फिरवायची. आता कशाला दुसऱ्यावरती कोणावरती अवलंबून राहीन मी. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा सगळ्यांनी. आता चालले रस्त्याच्या पलीकडं, रस्ता क्रॉस करते. झोपेतनं उठवायला होते, दुसरं काय नाही. असतात रस्त्याने बरेच जण जाणारे. चल, बरेच जण जातात रस्त्याने. बघा आले रस्ता क्रॉस करून आता चालले. सोडते आता त्यांना आणि मग येते, हिला भरवते काहीतरी. तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतर. गाड्या पण येतात रस्त्याने, दोन्ही साईडने गाड्या चालू आहेत आता. व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. बघा संघर्ष प्रत्येकाच्या नशिबात असते, संघर्ष करावाच लागते. संघर्ष केल्याशिवाय पुढचं पण काही नसते.
गेला असते.
हा.
वेदांत सोबत. आता.
आणि संघर्षाचं फल, दुःखाचं फल नेहमीच गोड लागतच असतंय. मी एवढे संघर्ष केलेत, खूप संघर्ष केलेत माझ्या लाईफमध्ये, खूप म्हणजे आत्तापर्यंत संघर्षच करत आले बघा. एवढा त्रास असलं नाही उठायला होत तरी उठायचं, करायचं, कोण नाही आपल्या मागं पुढे करा, त्यामुळे आपल्या लेकरांसाठी आपल्याला करायलाच पाहिजे. तर चला बाय बाय.